नमस्कार मंडळी, cloud marathi आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आतापर्यंत बऱ्याचशा योजना आपण ह्या आर्थिक स्वरूपाचा लाभ मिळणाऱ्या बघितलेल्या आहेत. आर्थिक विषयाबरोबरच आपली हेल्थ सुद्धा खूप गरजेची आहे, आपलं आरोग्य सुद्धा खूप महत्त्वाचं आहे आणि या सगळ्या गोष्टींचा विचार करूनच सरकारने आपल्यासाठी एक खूप महत्त्वाची अशी योजना सुरू केलेली आहे. ही योजना जवळपास सगळ्या लोकांना माहिती आहे. ही योजना नेमकी काय आहे, हिचे उपयोग काय आहेत, ही सर्व माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे प्रधानमंत्री जन आरोग्य योजना. त्याच योजनेला आपण आयुष्यमान भारत या नावाने सुद्धा ओळखतो. तर मित्रांनो, आज आपण प्युअर आयुष्यमान भारत गोल्डन कार्ड विषयीची माहिती, संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आर्थिकदृष्ट्या दुर्बल जनतेला आरोग्य उपचार मोफत मिळावेत यासाठी केंद्र शासनाकडून ही योजना आहे. महाराष्ट्र शासनाकडून नाही, तर डायरेक्टली केंद्र शासनाकडून प्रधानमंत्री जन आरोग्य योजना राबवली जात आहे. देशातील आपल्या देशातील कोट्यावधी लोक या योजनेमध्ये सहभागी झाले आहेत आणि या योजनेमधून पाच लाखापर्यंतचा मोफत उपचार घेत आहेत. मित्रांनो, आता ही पाच लाखाची जी मुदत आहे, पाच लाखाची जी अमाऊंट आहे ती लवकरच दहा लाखापर्यंत होणार आहे आणि त्याचंच हे अपडेट आहे. आता नवीन अपडेटनुसार या योजनेमध्ये आपल्या देशातील सर्व लोकांना याचा लाभ मिळणार आहे. मित्रांनो, याआधी ज्या कुटुंबाची जनगणना यादीमध्ये नोंद होती त्याच कुटुंबांना या योजनेचा लाभ मिळणार होता, पण आता आलेल्या अपडेटनुसार भारतातील प्रत्येक नागरिक या योजनेसाठी पात्र असणार आहे. मग त्याच्याकडे पिवळं retion card असेल, केशरी retion card असेल किंवा पांढरं retion card असेल, याच्याशी काहीही संबंध नाहीये. आता प्रत्येकजण या योजनेअंतर्गत लाभ घेऊ शकणार आहे. आता आपण बघूयात आयुष्यमान भारत योजनेसाठी अर्ज कोण करू शकतं. तर या योजनेसाठी अठरा वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त वय असणारेच व्यक्ती या योजनेमध्ये लाभ घेऊ शकतात, या योजनेमध्ये अर्ज करू शकतात. मित्रांनो, यासाठी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे किंवा ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. तिथे जाऊन तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबरने, मोबाईल नंबर हा तुमचा आधारला लिंक असणं खूप आवश्यक आहे. आधारला लिंक असलेल्या मोबाईल नंबर तिथे तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर तुमच्या मोबाईलवरती ओ टी पी येतो, तो ओ टी पी तिथे टाकल्यानंतर तुम्हाला कॅप्चा कोड भरायचा आहे आणि मित्रांनो तिथे येणार ओपन होणारा पूर्ण फॉर्म तुम्हाला भरायचा आहे आणि त्याचबरोबर तुमचा लाईव्ह फोटोसुद्धा, म्हणजे त्याला आपण डिजिटल के वाय सी किंवा ई के वाय सी असं म्हणतो, ती ई के वाय सी सुद्धा तुम्हाला तिथे करून घ्यायची आहे. तुमचा लाईव्ह फोटोसुद्धा तुम्हाला तिथे द्यायचा आहे. तुम्हाला या पद्धतीने गोल्डन आयुष्यमान भारत कार्ड तुम्हाला उपलब्ध होणार आहे. मित्रांनो, या प्रकारचं हे असं गोल्डन कार्ड तुम्हाला मिळणार आहे आणि हे ज्यांच्याकडे असणार आहे त्या सगळ्यांना, जवळपास आपल्या भारतातील सर्व लोकांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तर मित्रांनो, मी आता तुम्हाला वेबसाईट सांगितली होती, पण आता अजून एक खूप महत्त्वाचं असं आहे, वेबसाईटपेक्षा सुद्धा वेबसाईटऐवजी आपण आपल्या मोबाईलवरती हे ॲप डाउनलोड करायचं आहे. या ॲपची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, प्ले स्टोअरवरती जायचं आहे. प्ले स्टोअरवरती गेल्यानंतर तुम्हाला Ayushman App असं सर्च करायचं आहे.
हे जे दुसऱ्या नंबरचं दिसतं हे Ayushman App आपल्याला इन्स्टॉल करायचं आहे. इन्स्टॉल झाल्यानंतर आपण ओपन म्हणणार आहोत. ॲप ओपन केल्यानंतर इथे आपल्याला भाषा निवडण्याचं एक ऑप्शन आहे. इथे आपल्याला मराठी करायचं आहे. त्यानंतर आपल्याला लॉग इन म्हणायचं आहे. लॉग इन केल्यानंतर इथे आपल्याला ऑपरेटर आणि लाभार्थी असे दोन ऑप्शन्स मिळतात. यामध्ये आपल्याला लाभार्थी द्यायचा आहे. इथे आपल्याला आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे. तो मोबाईल नंबर आधारला लिंक असणं आवश्यक आहे. आपला दहा अंकी नंबर टाकल्यानंतर इथे पडताळणी करा असं करायचं आहे, म्हणजेच व्हेरीफाय करा. इथे व्हेरीफाय केल्यानंतर आपल्या मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी मिळतो. तो ओ टी पी आपल्याला इथे टाकायचा आहे. हा ओ टी पी आपण टाकल्यानंतर इथे आपल्याला कॅप्चा, हा परफेक्ट कॅप्चा आपल्याला इथे भरायचा आहे आणि इथे जाऊन आपल्याला लॉग इन म्हणायचं आहे. त्यानंतर आपल्यासमोर अशी माहिती येते. इथे जायचं आहे. योजनामध्ये आपल्याला P M J A Y यावरती क्लिक करायचं आहे. इथे आपलं राज्य आपल्याला निवडायचं आहे. इथे गेल्यानंतर P M J A Y M J A वायवरती click करायचं आहे. मित्रांनो, इथे आता नवीन एक ऑप्शन ॲड झालेला आहे, ते म्हणजे M J P J Y white retion card. याआधी तो नव्हता, तर ते असेल white retion card असेल तरी आपण इथे करू शकणार आहोत. P M J Y M J A वायवरती click केलं, त्यानंतर आपण इथे आपला आधार नंबर सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर आपला जिल्हा आपल्याला इथे टाकायचा आहे आणि इथे आपली आधार संख्या टाकायची आहे. तर मित्रांनो, इथे शोधावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर समोरचं पेज ओपन होतं आणि त्यामध्ये ई के वाय सी करायला सांगतात ते. त्यामध्ये आपल्याला लाईव्ह फोटो घ्यायचा आहे आणि सबमिट करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्यासमोर तुमचं आयुष्यमान गोल्डन कार्ड तुमच्यासमोर दिसेल.